ताई, महाराष्ट्रात अजितदादांनी जेव्हा वेगळी भूमिका घेतली त्याच्यानंतर तुम्ही प्रथमच विदर्भात आलेले, कसा प्रतिसाद मिळतो आणि अमरावतीच्या अंबादेवी मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर काय मागितलं, काय साकडं घातलं अंबादेवी?
एक तर मी मंदिरात फक्त आशीर्वादच घ्यायला येते आणि देवाकडे नेहमी माझं एकच साकडं असतं की महाराष्ट्रात चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे. आज सोयाबीन असेल, कपास असेल, एवढे अडचणीत या संपूर्ण भागातले शेतकरी आहेत. कालच मी वर्ध्याला होते तेव्हा रडकुंडीला आले होते, म्हणजे ते अश्रू अनावर झाले होते त्या शेतकऱ्याला. त्यामुळे हे प्रचंड दुःखातून या भागातले, वर्धा भागातले अनेक असे शेतकरी आहेत. अमरावतीतल्या काही भागात जरा बरा पाऊस झाला आहे, पण मग बोंडाळी आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला कुठे दिलासाच मिळताना दिसत नाही आणि अतिशय असंवेदनशील हे सरकार आहे जे शेतकऱ्याचं कंबरडं मोडण्याचाच घाट त्यांनी खरं तर घातलेला आहे.
ताई, तुम्ही अमरावतीला आला, अमरावतीची लोकसभाची जी जागा आहे ती मागच्या वेळेस तुम्ही नवनीत राणाला सपोर्ट दिला होता, तर नंतर त्यांनी वेगळी भूमिका घेतली आणि ते भाजपसोबत गेले. तर आता यावेळेस काय प्लॅन आहे आपला राष्ट्रवादीचा?
आता महाविकास आघाडीची मीटिंग आहे पुढच्या 8-10 दिवसात, त्याच्यानंतर हे पूर्ण चित्र स्पष्ट होईल.
यापूर्वी अनिल देशमुखांनी दावा केलेला होता अमरावती लोकसभा मतदारसंघावर.
हो, चर्चा तर होणारच ना, आम्हीच लढलो होतो त्याच्यामुळे, पण महाविकास आघाडीची चर्चा झाल्यावरच हे सगळं स्पष्ट होईल. बाहेर काही बोलणं चर्चेशिवाय हे मला वाटतं मला संयुक्तिक राहणार नाही.
प्रियंका गांधी महाराष्ट्रातून लढणार अशी एक जे राजकीय सल्लागार आहे कृष्ण, त्यांनी एक वक्तव्य केले कृष्णमाचार्य यांनी, तर तुम्हाला वाटते का जर ते महाराष्ट्रात लढल्या तर एक वेगळं राजकीय समीकरण होईल?
प्रियंकाजी एक महाराष्ट्रातली आणि देशातली कर्तृत्ववान महिला आहे. आयुष्यात प्रचंड संघर्ष प्रियंकाजींनी केलेला आहे आणि त्या जर लोकसभा लढणार असतील तर आम्ही त्याचं मनापासून स्वागतच करू.
महाराष्ट्रातून लढल्या
हा मला आनंदच होईल.
ते हक्कींनी गोंधळ घातल्यानंतर औषधाचा पुरवठा
नाही नाही, हॅफकिननी नाही गोंधळ घातलेला, सरकारने गोंधळ घातलेला.
नांदेडमध्ये देखील मृत्यू झाला आणि संभाजीनगरमध्ये देखील.
नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट, हॅफकिननी नाही गोंधळ घातलेला, गोंधळ सरकारने घातलेला. हॅफकिनची चूक नाही, महाराष्ट्र सरकारची चूक आहे.
काय सांगणार ताई, संभाजीनगरमध्ये देखील बळी गेलेले आहे.
आता प्रश्न विचारा. हे शिंदे सरकार, ट्रिपल इंजिन सरकार, हे एक खुनी सरकार आहे असा माझा आरोप आहे. स्वतःचं काम हे तुम्ही बघताय की एक सव्वा वर्ष ज्या पद्धतीने उद्धवजींचं सरकार त्यांनी पाडलं, ED, CBI
द्या पकडू ते पकडू.
Sorry.
That's okay.
गेले सव्वा वर्ष इन्कम टॅक्स, CBI आणि ईडीचा गैरवापर करून अतिशय कोविडमध्ये उत्तम काम करणारं उद्धवजींचं सरकार, त्याला पाडण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. साम दाम दंड भेद हे मला देवेंद्रजींचे शब्द अजूनही आठवतात. इलेक्शन काही करा पण जिंका. त्याचं एक अजून एक उदाहरण म्हणजे महाराष्ट्रात गेल्या 1.5 वर्षापूर्वी झालेली गोष्ट आहे आणि नंतर 3 महिन्यापूर्वी झालेली गोष्ट आहे. आणि गेल्या 3 महिन्यात त्यांचं ट्रिपल इंजिन सरकार आल्यापासून कुठली चांगली कामं झालेत ही कोणीतरी मला सांगावं. आणि हा जो बळी झालेला आहे ह्याला पूर्णपणे जबाबदार महाराष्ट्र सरकार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे, कारण 25 लोकं दगावली आहेत आणि त्यात 12 मुलं आहेत. त्या आईला काय उत्तर देणार तुम्ही? ठाण्यात पण मागे तसंच झालं होतं, आता नांदेडला झालेलं आहे, त्याच्यामुळे औरंगाबादची बातमी येते. त्यामुळे ह्या सरकारचं हे पूर्ण अपयश आहे. कधीतरी या सरकारने त्या आईला जाऊन विचारावं जिचं मूल काल गेलं असेल, तिच्या दुःखात, आणि तिची काय चूक त्या आईची? त्या आईची चूक नाहीच आहे, हे सरकार आहे. मला विचाराल तर तातडीने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्या मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे आणि आजच तातडीने त्यांनी प्रशासनाची मीटिंग घेतली पाहिजे. आज सकाळचं मला माहिती नाही, पण काल रात्री 12 वाजेपर्यंत ना मुख्यमंत्री ना दोन्ही उपमुख्यमंत्री कोणीही ट्विट करून त्यांचा ह्याच्याबद्दल मतही मांडलं नव्हतं. आज सकाळी, आणि मला असं वाटतं महाराष्ट्र सरकारवर आपण सगळ्यांनी मिळून गुन्हा दाखल केला पाहिजे, कारण ह्या 25 लोकांची चूक काय ज्यांचा बळी गेलेला आहे.
ते सोबत
हा बळी नसून हा खरं तर खून झालाय असं मला वाटायला लागलं.
ते सोबत सेना येऊ की राष्ट्रवादी हो, शेवटी बॉस भाजपच राहणार आहे असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे.
मला काय आश्चर्य वाटत नाही. मी भारतीय जनता पक्ष त्यांच्या मित्रपक्षांना कसं वागवतात हे 9 वर्ष मी दिल्लीत फार जवळून पाहिलं. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी वेगळं काय बोललेलं नाही, ते खरंच बोललेले आहेत. आणि ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष वागतं ते त्याच्यात मला काही आश्चर्य वाटलं नाही आहे. म्हणजे ज्यांना माहिती नसेल तर मग काय म्हणू मी.